लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर मनमाड रोडवरील झोपडी कॅन्टीन समोर आठरे पाटील हॉस्पिटल या ठिकाणी दोन हजार वीस साली क्रिस्टल हॉस्पिटलसाठी जागा भाड्यानं घेण्यात आली होती. दोन वर्षे व्यवसाय केल्यानंतर क्रिस्टलचे संचालक गणेश फसले यांनी डिपॉझिटच्या पैशांची मागणी केली असता त्यांना तेथून बाहेर काढलं गेलं. गेली दोन दिवसांपासून ते हॉस्पिटलच्या बाहेर आमरण उपोषणाला बसले आहेत. शुक्रवारपर्यंत निर्णय झाला नाही तर आत्मदहन करेल असा इशारा गणेश फसले यांनी दिलाय.
मी ही सदर डॉक्टर अनिल सूर्यभान आठरे व डॉक्टर अंजली अनिल आठरे यांचे आठरे पाटील मेमोरियल हॉस्पिटल नावाची जी वास्तू अहमदनगर शहरात सावेडीत आहे ती अ, जु एक जुलै दोन हजार वीस रोजी भाडेतत्वावर घेतली होती, ज्यासाठी मी एक लाख रुपये महिना भाडे करार याप्रमाणे दोन हजार पंचवीस पर्यंत करार केलेला होता व बिनव्याजी परतावा या अटीवरती एक कोटी रुपये डॉक्टर व डॉक्टरांच्या मिसेसला डिपॉझिटची रक्कम चेकद्वारे देण्यात आली होती माझ्याकडनं. त्यामध्ये डॉक्टरांनी दोन वर्ष आम्हाला खूप कॉपरेट केलं. त्याच्यानंतर दोन वर्षानंतर आम्हाला ही जागा या ठिकाणी हॉस्पिटल चालवणं परवडत नसल्या कारणामुळं किंवा डॉक्टरांना आमचा व्यवसाय जो वाढलेला व्यवसाय देखवत नसल्या कारणामुळं त्यांनी आम्हाला त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांनी आम्हाला त्रास देण्यास सुरुवात केल्यानंतर त्यांनी त्यांची कन्सल्टिंग फी जी आम्ही त्यांना द्यायचो तिच्यात अवास्तव मागणी वाढवली की मला साडेचार लाख रुपये महिना, माझ्या मिसेसला साडेचार लाख रुपये महिना याप्रमाणे देण्यात यावी. आम्हाला ते देणं शक्य नसल्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली व अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीसला आम्ही त्यांना एक नोटीसद्वारे कळवलं की आम्ही तुम्हाला हे काही देणं देऊ शकत नाही, आम्ही सदर जागा खाली करत आहोत, आम्हाला आमचं डिपॉझिट व आम्हाला आमची जे काही इन्स्ट्रुमेंट आमचे स्वतःचे गुंतलेले आहेत जसे व्हेंटिलेटर, बेड्स हे आम्हाला परत मिळावे यासाठी त्यांना एक नोटीस पाठवली. पण सदर कायदेशीर नोटीसीलाही त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता ती लाथाडून टाकली व आम्हाला या जागेतून बाहेर काढलं. त्या दिवसापासून माझा लढा सुरू आहे. त्यांनी त्यांचं पॉलिटिकल प्रेशर, त्यांचं प्रशासकीय प्रेशर वापरून मला या जागेमधून कुठल्याही प्रकारची मदत मिळणार नाही प्रशासनाकडून याची काळजी घेतली. त्यावेळी मी पोलिसांकडे मदतीला गेले असता त्या यांनी प्रेशर बिल्टअप करून मलाच टू दोन हजार पंचवीस पर्यंत जे पावणे पाच कोटी रुपये आणून दे तरच तुझ्या वस्तूवर तुझं डिपॉझिट दिलं जाईल असं सांगण्यात आलं वेळोवेळी. त्यासाठी माझ्याकडे माझे सगळे जे काही डॉक्युमेंट आहेत हे मी दुय्यम निबंधक साहेबांकडे केलेलं अग्रीमेंट आहे आणि माननीय दुय्यम निबंधक साहेबांसमोरच त्यांनी लिहून दिलंय की एक लाख रुपये महिना भाडं राहील या जागेसाठी व डिपॉझिटची जी काही एक कोटी रुपये रक्कम आहे तिथंही उल्लेखित आहे केलेला. परंतु मला हे कुठल्याही प्रकारची मदत न केल्यामुळं मी सदर डॉक्टरला वैतागून दिनांक सदर डॉक्टरला वैतागून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्री कार्यालयास ईमेलद्वारे तक्रार दाखल केली की मला माझी अशी अशी डॉक्टर अनिल आठरे व डॉक्टर अंजली आठरे यांनी फसवणूक केलेली आहे. सदर ईमेलला मला दोन दिवसातच मुख्यमंत्री कार्यालयाचा रिप्लाय आला, परंतु पोलीस प्रशासनाला हाताशी धरून ह्या माणसाने हेही अर्ज कुठेही प्रोसीड होऊ दिले नाहीत. त्यानंतर मला जेव्हा लक्षात आलं की काही होत नाही आपल्या अर्जांवर, तर मी आठ दोन दोन हजार तेवीस ला पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांनाही अर्ज केला व त्याच अर्जाची एक कॉपी आपले राकेशजी ओला साहेबांना नगरमध्ये चौदा दोन दोन हजार तेवीस ला दिला, परंतु ह्याही अर्जांवर कुठल्याही प्रकारे दखल घेण्यात आली नाही. मी त्यावेळी डॉक्टरांकडे विनंतीसाठी इथं आलो असता डॉक्टरांनी मला क्लिअर केलं की ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, माझ्याकडे लायसन्सची बंदूक आहे, मी तुला इथं गोळ्या मारून गाडून टाकल.
आता तुमची मागणी काय?
आता माझी मागणी साहेब एवढी की ही जी सदरची जागा जी आहे ही भाडे करारनाम्यावरती माझ्या नावावरती आहे. सदर जागेमध्ये जाण्यास डॉक्टर मला रोखत आहेत, मला कुठल्याही प्रकारे ते आत जाऊ देत नाही. आत मी न जाण्यासाठी त्यांनी या ठिकाणी बाउन्सर्स ठेवलेले आहेत. त्याप्रमाणे या ठिकाणी पूर्ण प्रिमायसेसला त्यांनी बॅरिकेड्स ठोकलेले आहेत. कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीला ते आत येऊ देत नाही, मलाही आत येऊ देत नव्हते, पण पोलीस प्रशासनाला मी या गोष्टींचे तक्रार अर्ज दाखल केल्यानंतर या ठिकाणी मी बसलेलो आहे व माझ्या जीवितास या माणसाकडनं धोका आहे. आज माझी मागणी एवढीच आहे, माझे जे काही वस्तू आहेत या ठिकाणी आतमध्ये गुंतलेले आहेत, व्हेंटिलेटर, बेड, ऑपरेशन थिएटरचं सगळं मटेरियल, ओपीडीचं मटेरियल व माझी डिपॉझिटची रक्कम एक करोड रुपये ही डॉक्टरांनी मला पुन्हा द्यावी व त्यानंतरच मी ही जागा सोडणार आहे. तोपर्यंत मी ही जागा सोडणार नाहीये. त्याचप्रमाणे थर्ड पार्टी इन्स्ट्रुमेंट जसं सिटी स्कॅन मशीन असेल, एक्सरे मशीन असेल, त्याच्यानंतर संजीवनी गॅस एजन्सीचे सिलेंडर्स असतील, ऑक्सिजन सिलेंडर, हेही डॉक्टरांनी गेल्या दोन वर्षापासून इथं दाबून ठेवलेत. तेही लोक वेळोवेळी इथं आल्यानंतर त्यांनाही डॉक्टरांनी कुठली दाद न दिल्यामुळे त्यांनी त्यांचे काही अर्ज एस पी साहेबांकडे दाखल केलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये.
दोन हजार वीस साली गणेश फसले यांनी डॉक्टर आठरे पाटील हॉस्पिटलची जागा भाडे करारानं घेऊन त्या ठिकाणी क्रिस्टल हॉस्पिटल सुरू केलं. त्याचं भाडं आणि डॉक्टर आठरे यांची कन्सल्टिंग फी दर महिन्याला ते द्यायचे. मात्र दोन हजार बावीस साली आठरे यांनी फीमध्ये दोन पटीनं वाढ करण्याचं सांगितलं.
कराराप्रमाणे ते शक्य नसल्यामुळं गणेश फसले यांनी हॉस्पिटल साहित्य आणि डिपॉझिटचे पैसे परत मिळावेत यासाठी नोटीस पाठवली. त्यावर आठरे यांनी कोणतंही उत्तर न देता साहित्य बाहेर देण्यास नकार दिला, तर डिपॉझिटचे पैसेही देण्यास नकार दिला. यामुळं फसले यांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रारही केली, मात्र कारवाई होत नसल्यामुळं आता ते हॉस्पिटलच्या गेटसमोरच गेली दोन दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. जर शुक्रवारपर्यंत कारवाई झाली नाही तर आत्मदहन केलं जाईल असाही इशारा गणेश फसले यांनी दिला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.